त्यांचं षडयंत्र.
हो, शंभर टक्के हाच प्रकार त्या ठिकाणी चालू आहे. धन्यवाद.
मी शुभम काढला चसकर. तर माझं आपल्याला दोघांबद्दल, आपल्याला दोन्ही व्यक्तींबद्दल आणि गावातल्या सगळ्या प्रतिष्ठित व्यक्तींबद्दल आदर आहे. माझं मत एवढं आहे की आपण ही चौकशी केली पाहिजे की गावात दिलीप वळसे पाटील साहेबांच्या नावाचा नेमका अपप्रचार म्हणजे नेमका त्यांच्या नावाला दूषण कशा पद्धतीने लागले गेले, चिठ्ठी काढल्यामुळे लागले गेले की चिठ्ठी लावल्यामुळे लागले लागले. दुसरं म्हणजे आपण ठोस पुरावे केले पाहिजे, कोणावरती सुद्धा अंधाधुंद, हा ते पोलीस सर पाहतील.
ते पोलीस पाहतील ना, ते पोलीस पाहतील.
त्याच्यानंतर आपल्याला जो व्हिडिओ प्रसारित केला गेलाय व्हॉट्सअपच्या माध्यमातून तो नीट चेक केला गेला पाहिजे. तो व्हिडिओ कुठपासून कुठपर्यंत आहे, तिथं लावलं.
तुमच्याकडे खरा व्हिडिओ आहे का?
हो सर, दोन मिनिट, हे जे झाल्यानंतर तो नेमका कुठपासून कुठपर्यंत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय बोललं गेलेलं आहे ते व्हिडिओ पाहून बघितलं पाहिजे.
दाखवा ना मग काय.
फक्त ऑडिओ ऐकून आजकाल आपण बघतो ए आय मुळे किती सुद्धा व्हिडिओ फेक तयार करतात. तर फेक त्याच्यामुळे आपण नेमकं हे पाहिलं पाहिजे की व्हिडिओत बोललं काय गेले आणि व्हिडिओत नावं घेतली असेल कोणाची तर त्या त्या त्याबद्दल मानहानीचा गुन्हा दाखल केलाच गेला पाहिजे. जरी साहेबांचं जरी नाव घेतलं गेलं असेल किंवा सरपंच साहेबांचं नाव घेतलं गेलं असेल तर त्याबद्दल शंभर टक्के मानहानीचा गुन्हा दाखल केला. पण सर्वात पहिल्यांदा आपल्याला हे चेक केलं पाहिजे की गुन्हा नेमका काय, चिकट टेप लावला त्याच्यावरती जे यांच्या निधीतून हे लावलं हा गुन्हा आहे की काढणं हा गुन्हा आहे.
तुम्हाला काय वाटतं?
सर ज्यांनी जे लावला हा अब तेच तर हे गावाने मी एक मी एक एकाने एकाच्या मताने जर सरपंच निवडून येत असला तर काय झालं?
नाही, तुम्हाला कशात बदनामी वाटते? तुम्हाला तुम्ही या गावचे नागरिक आहेत ना, तुमचं सिंगल मत काय?
माझ्या मताचा गुन्हा दाखल करतो सर, गाव जे बोलेल गावाचं जे मत असेल,
अहो, तुमचं व्यक्तिगत काय वाटतं? व्यक्तिगत चिठ्ठी लावली ती चूक का काढली हे चूक?
चिठ्ठी लावली ती चूक,
लावणार हो कारवाई व्हावी.
लावणावर कारवाई व्हायला पाहिजे, लावणारा शोधला गेला पाहिजे आपण.
मला काय म्हणायचं गावात
सर मी काय बोलतोय, जे चिठ्ठी ज्यांनी लावली तो शोधला गेला पाहिजे.
तू जे बोलतोय आता तुझं बोलणं बरोबर आहे, आम्हाला कळतंय.
हा हा
फक्त समजा पण चिठ्ठी तो बघितली, मग तो विषय सरपंचाला पाटलाला कोणाला तंटामुक्तीला पार.
हा बर, मग आपण असं केलं तर आपण असं केलं तर चिठ्ठी लावणारा आणि चिठ्ठी काढणारा हे तिघे उभे केले तर, किंवा जे चिठ्ठी लावणारे आणि काढणारे हे पण उभे केले पाहिजे ना. फक्त चिठ्ठी काढणाऱ्याला शासन करून फायदा नाही.
मग काय म्हणतोय मी त्याला? मग बोलू दे, त्याचं तोंड धरले का मी?
साहेब, चिठ्ठी चिठ्ठी काढणारा आणि चिठ्ठी लावणारा.
तोंड धरले, ऐकतोय ना.
हो चला सूरजराव, नका आता वेळ घेऊ. शंकरराव बोला, तुम्ही रात्री होते, काय म्हणणं आहे तुमचा मांडा, मी बोलतो दोन मिनिटं.
ते चिठ्ठी चिकटवली, मग यांनी पहिले गाव गोळा करायचं होतं, तिथं चिठ्ठी काढायची याला काय गरज होती का जायची तिथं? होती काय गरज जायची तिथं? म्हणजे दोघं जण काय करायचं, वाद लावायचे गावामध्ये, चेअरमन साहेबांची बदनामी करायची.
ती चिठ्ठी होती ना, चिठ्ठी होती तिथं, मग बोलून घ्यायची चार लोक गावातली, की असं असं कोणी चिकटावले हे पा, तुम्ही कायला परस्पर काढा गेले तिथं, मग तुम्ही शाने झाले कारण गाव एवढं हे बसले एवढी इडीत काही हा, मग हे याचं कारण हे दोघं जण बदनाम करतात.
आणि चिठ्ठी लावली होती यांनाच माहिती का यांनाच कसं माहिती झालं चिठ्ठी लावलेली?
त्यांच्यावर नियमात कारवाई व्हावी.
नियमात कारवाई झाली पाहिजे, चेक केलं पाहिजे. इथं ग्रामपंचायतीमध्ये जे बंद होतं ना कॅमेरे ते सुद्धा चेक केलं पाहिजे, का का बंद झालं ते कॅमेरे. मंदिरातलं सध्या ठीक आहे, मंदिरातली लायटिंग जे होतं त्यामुळे ते कॅमेरे बंद होतं, पण ग्रामपंचायतीमध्ये जाणून बुजून कोणतरी हे बंद केलेले आहेत, ते सुद्धा त्याच्याविषयी चौकशी झाली पाहिजे, म्हणजे हे शोधला पाहिजे.
पंचायतीचा कोण दोषी असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी.
नमस्कार सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. काल जी आपल्या गावामध्ये घटना झाली खरोखर निंदनीय घटना आहे. यातून लोकांच्या धार्मिक भावना असेल किंवा वळसे पाटील साहेबांच्या नावाची नाहक बदनामी, त्याचबरोबर पूर्ण नागापूर गावाबरोबरच गावाचे नेतृत्व निकम साहेब यांच्या नावाची देखील यात बदनामी आहे. म्हणून निश्चितपणे ज्यांनी कोणी हा प्रकार केला, मी स्वतः तो व्हिडिओ पाहिलेला आहे, त्यातील व्यक्तींची व्यक्ती जे आहेत ते नावा आवाजावरनं पण लक्षात येत आहे. असा भविष्यात हा प्रकार होऊ नये त्यासाठी आपले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब असतील त्यांनी सखोल चौकशी करून जे दोषी आहेत ना त्यांच्यावर पूर्णपणे कारवाई केली पाहिजे. आणि भविष्यात ज्यांनी कोणी केलंय व्यक्तींनी त्या व्यक्तींबरोबरच इतर कुणीही असं केलं नाही पाहिजे, एवढंच सांगेल.
मी कधी खोटं बोलणार? मला मला काय, मी पारगाववरून आलो होतो, बरोबर आहे. तुम्ही हॉटेलात होते, बाकीचे होते, मी चहा पेलोन निघून गेले. तुम्ही म्हणत होते हे असं असं झाले, बाकीचं मला काय दुसरं माहिती, तेवढंच ऐकलं आणि मी निघून गेलो. काय झालं मला माहीत सुद्धा नाही. नाही, मी सकाळी गावात आलो तेव्हा मी पाहिलं त्या हॉटेल बिटेल सगळं बंद आहेत, तेव्हा मी बाकीच्यांकडून घेतली माहिती, बाकी काहीच माहिती नाही. पारगावला गेलो, लोकांशी मीठ खरेदी केले, दोनच मिनटं गावात बसलो तर हे पहिली बसलेली होती. हे म्हणले चहा घ्यायचे का? मी चहा घेतला. हे म्हणले तुम्हाला काय माहिती आहे का? म्हणलं मला काहीच माहिती नाही. आणि मी घरी गेलो.
तुम्ही कोण आहात, तुमचं काय नाव आहे,
मी शिवशंकर बारकू पोवकर. मला जे काय घटना घडली काय माहीत मला, हा नागरिक आणि मी गावातच असतो मग, परंतु काल दोन मिनिटं थांबून गेलो, मला काही माहिती नाही.
तुम्ही या गावचे नागरिक आहात,
दिवसभर कामात गाडं पाहायला गेलो संध्याकाळी, मला सकाळी माहीत झालं.
तुमची मागणी काय?
माझी काय ना, हे जे कृत्य आहे हे सत्य का खोटं काय याची शहानिशा झाली पाहिजे. आणि जे काही समजा चुकीचं असेल तिथे पण त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. एका चुकीची गोष्ट आहे असं मी म्हणत नाही, पण ती व्हायला नको याच्या गोष्टी. कशा करता, काय कारण आहेत ह्या गोष्टी? विनाकारण तकलीफ असली ना,
एकाची चूक म्हणजे
म्हणजे ह्या गोष्टी ज्या झाल्यात याच्या शहानिशा होऊ द्या, आणि जे काय असेल ते कायदेशीर होऊ द्या.
दोषींवर कारवाई व्हावी.
हा काय असेल ते होऊ द्या कायदेशीर, जे चुकीचं असेल ते, जे काय असेल ती चौकशी व्हावा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.